नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगार शहरात घाणीचे साम्राज्य, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे दुर्लक्ष. भिंगार शहरात ठिकठिकाणी घाणीच्या साम्राज्यामुळे शहर बकाल होत असल्याचे दिसून येत असून गावात रस्ते तसेच नागरी वस्तीतील परिसर ठिकठिकाणच्या मोकळ्या जागांनी गटाराचे रूप धारण केले आहे. त्यामुळे दिनांक 12 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या भिंगार शहर युवक अध्यक्ष श्रावण काळे व पदाधिकाऱ्यांनी कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयात धडक देऊन कार्यालयीन अधीक्षक सौ स्नेहा पारनाईक यांना सूचना देऊन भिंगार शहराची स्वच्छता सुरू करावी या मागणीचे निवेदन दिले. भिंगार शहरात जागोजागी कचऱ्याचे ढिगारे व नाल्या सुद्धा तुडुंब भरल्या आहेत. त्याचा नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत असून त्यांच्या आरोग्यासही धोका निर्माण झाला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने साचलेल्या या कचऱ्यामुळे डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप यासारखे आजार पसरत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात या आजाराचे रुग्ण भरती आहेत. आम्ही नियमित स्वच्छतेच्या सूचना देऊन सुरळीतपणे स्वच्छता मोहीम राबवावी. 2 दिवसाच्या आत स्वच्छता मोहीम न राबवल्यास कंटोन्मेंट बोर्ड कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट भिंगार शहर अध्यक्ष श्री श्रावण काळे, राजू दहीहंडे, निलेश तेंडुलकर, ओमकार फिरोदे, रोहन नायकू, प्रशांत निस्ताने, नितीन गायकवाड, ओमकार नायकू, अविनाश घुले, सोमनाथ हरबा, महेश नागापुरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी भिंगार शहरामध्ये अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्ड यांना निवेदन देण्यात आले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्ड यांना निवेदन देण्यात आले की भिंगार शहरामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छता पसरलेली आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचं साम्राज्य या भिंगार शहरामध्ये झालेलं आहे. याच्याकडे कॅन्टोन्मेंट प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. घाणीच्या साम्राज्यामुळे या भिंगार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात साथीचे आजार पसरलेले आहेत. डेंग्यू आसन असे इत्यादी बरेचसे आजार या भिंगार शहरामध्ये पसरलेले आहेत. हॉस्पिटलमध्ये वॉर्डमध्ये बेड शिल्लक नाही आहेत. अशी परिस्थिती असताना देखील या भिंगार शहरामध्ये स्वच्छता चे काम या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अधिकाऱ्याकडून, प्रशासनाकडून होत नाहीये. आता याच्यामध्ये असे बरेचसे ठिकाण आहे. समजा आपलं गोगादेव मंदिराचा समोरील भाग असेल, भिंगार नाल्याचा भाग असेल, सदर बाजार असेल, आमचं पाटील गल्लीचा भाग असेल. पाटील गल्ली या ठिकाणी तर आपल्या मावलायाचं देवीचं मंदिर आहे, पण त्या देवस्थानच्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता नाहीये. तिथल्या 5-6 फॅमिली या हॉस्पिटलाइज आहे. त्यांचे लहान लहान लेकरं हे आजाराशी झुंज देऊ राहिलेत, तरी सुद्धा वेळोवेळी आणि वारंवार या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, तरी बी त्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. आता मी या प्रशासनाला सांगू इच्छितो की जर आपण हे जर स्वच्छता मोहीम या भिंगार शहरामध्ये जर राबवली नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये माननीय माजी महापौर अभिषेक दादा कळमकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठ्या स्वरूपात आणि तीव्र स्वरूपात हे आंदोलन या भिंगार शहरामध्ये करण्यात येईल. त्यावेळेस मग कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आम्ही शेणफेक आंदोलन करू आणि जो संपूर्ण कचरा या भिंगार शहरातून गोळा करून आणून या ऑफिसमध्ये आम्ही टाकून देऊ.
हसायला नको लावडे. झालं सर. आज युवा नेते श्रावण काळे यांच्या अध्यक्षतेखाली भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्ड येथे आम्ही भिंगारमध्ये जिथं ठिकठिकाणी सांडील कचरा आहे वगैरे, जिथं घाण आहे, त्याचं निवेदन आम्ही दिलं. या आधी सुद्धा आम्ही जास्ती प्रमाणात इथं संघटित होऊन सुद्धा यांना सांगण्यात आले होते, पण कॅन्टोन्मेंट बोर्ड यांना एक पहिल्यापासून सवय आहे की दुर्लक्ष करणे. जोपर्यंत यांच्यापर्यंत निवेदन पोहोचत नाही, जोपर्यंत सगळे पोरं कामाला सुट्ट्या बिट्ट्या मारून यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत यांना कोणत्याही प्रकारची ठस लागत नाही. आता इथं आपण कॅन्टोन्मेंट मध्ये बघू शकतात की इथं यांचं ऑफिस असू किंवा यांना स्थानिक जे सरकारी गृह दिलेले आहे राहण्यासाठी, तिथे हे पक्की मारतात, तिथे हे साफसफाई करतात. तर कॅन्टोन्मेंट मधले जे रहिवासी आहेत तिथे कचरा असतो, सगळं असतो, घरपट्टी भरून सगळं पाणीपट्टी भरून सुद्धा त्यांना कुठल्याही सुविधा वगैरे उपस्थित नाही. तर कॅन्टोन्मेंटचे कर्मचारी यांना मी सांगू इच्छितो, सीओ साहेबांना, जर तुम्ही आत्ता याच्यावर या निवेदनाखाली लक्ष दिलं नाही तर त्यांनी आत्ता आम्हाला सांगितलेलं आहे, उद्या 12-1 वाजेपर्यंत बाबा आम्ही येऊ, असं लक्ष देऊ. जर त्यांनी दिलं नाही तर या भिंगारमध्ये कॅन्टोन्मेंट मध्ये कधीच असं कोणतं आंदोलन झालं नाही, असे तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या कॅन्टोन्मेंट बोर्डात उभारू. जय श्री.